नमस्कार, शेतकऱ्यांसाठी ठळक बातम्या. एसटी कर्मचाऱ्यांचा संप अखेर मागे, सरकारकडून पगारात 6,500 वाढ. मोठी बातमी, कांद्याचे दर वाढल्यानंतर सरकारचा मोठा निर्णय, 35 रुपये किलो दराने विकणार कांदा. कापूस सोयाबीन नुकसानग्रस्तांना अनुदान, प्रशासनाकडून दिलासा. जळगाव जिल्ह्यातील 3 लाखांवर शेतकऱ्यांना मिळणार मदत. कांद्याच्या दरात 400 रुपयांनी घसरण, नाफेड NCCFच्या हस्तक्षेपामुळे परिणाम. यंदा डाळिंबाला 200 रुपये किलोचा भाव, पिंपळगाव बाजार समितीतून परराज्यात पाठवणी सुरू. अतिवृष्टीचे थैमान, बुलढाणा जिल्ह्यात पिकांची अतोनात नासाडी, सुपीक शेती खरडून गेली. शेतकरी कर्जमुक्ती योजनेत माहिती चुकल्याने अनेक शेतकऱ्यांच्या पदरी पुन्हा निराशाच. विदर्भात पाऊस वाढण्याचा अंदाज, मराठवाड्यातील काही भागात हलक्या पावसाचा अंदाज. तेलंगणा आणि आंध्रात पावसाचा कहर, मराठवाड्यात लाखो हेक्टरवरील पिके जमीनदोस्त. आत्महत्याग्रस्त शेतकऱ्यांच्या वारसांचा मदत निधी बंद केला नाही, सरकारचे स्पष्टीकरण. राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीत महत्त्वाचे निर्णय. मोदींनी 20 ते 25 जणांचे 16 लाख कोटीचे कर्ज माफ केलं, पण शेतकऱ्यांचा नवा पैसा माफ केला नाही, राहुल गांधी यांचा मोदींवर निशाणा. महायुती सरकारचा ड्रीम प्रोजेक्ट शक्तीपीठ महामार्ग अखेर रद्द, सरकारकडून लवकरच निर्णय. परभणी आणि हिंगोली जिल्ह्यातील अतिवृष्टीमुळे 7,35,000 वर शेतकरी बाधित. मिरची पिकावर मर रोगाचा प्रादुर्भाव. महाराष्ट्राची भाग्यलक्ष्मी कोयना धरण 100% भरले, 30,000 क्युसेकने पाण्याचा विसर्ग वाढवला. बीडमध्ये उडीद, तूर, सोयाबीन, कापूस, कांद्याचे अतिवृष्टीने नुकसान. इव्हेंट आणि जाहिरातीसाठी 400-400 कोटी रुपये खर्च करता, मग शेतकऱ्यांना मदत कधी? जयंत पाटील यांचा सरकारला सवाल. सिंदखेड राजा येथे तुपकरांच्या अन्नत्याग आंदोलनास सुरुवात. अमेरिकेसाठी 8,606 टन साखर निर्यातीला परवानगी. लाडकी बहीण योजनेचा फटका, आत्महत्याग्रस्त शेतकरी कुटुंबांना मदतीत हात आखडता. 15 लाख शेतकऱ्यांना अतिवृष्टीचा फटका. जायकवाडी धरण 91%, 3 तालुक्यातील गावांना सतर्कतेचा इशारा, प्रशासन अलर्ट मोडवर.
ई पीक पाहणीत तांत्रिक अडथळे, डोकेदुखी, शेतकऱ्यांना पिकाचे फोटो अपलोड होईनात. 10 जिल्ह्यात 8.5 लाख हेक्टरवरील पिके गेली वाहून, शेतकरी रणकुंडीला. अतिवृष्टीमुळे सर्वाधिक नुकसान नांदेड जिल्ह्यात, 600 हेक्टरवरील पिकांची नासाडी. यावलमध्ये कापसाला कमीत कमी 6230 रुपये तर जास्तीत जास्त 7150 रुपये भाव. हिंगोलीमध्ये सोयाबीनला कमीत कमी 4250 रुपये तर जास्तीत जास्त 4600 रुपये भाव. अशाच प्रकारच्या शेतीविषयक बातम्यांसाठी आपले चॅनल लगेच सबस्क्राईब करा. धन्यवाद.